नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मुक्काम पोस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सत्यशोधकसाठी आज परत एकदा आपण आलेलो आहे श्री स्वामी समर्थ चित्रमंदिर या ठिकाणी. तर इथे एक शाळा देखील आलेली आहे आणि शाळेतील काही विद्यार्थी आहेत, तर त्यांनी हा चित्रपट पाहिला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे शिक्षक आहेत ते देखील आले, तर त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत चित्रपटाबद्दल. मॅडम, मला पहिल्यांदा शाळेचं नाव सांगा आणि कुठून आलात, काय आलात?
शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दवणेमळा. माझं नाव संगीता अशोक फुले. हा चित्रपट पाहण्यासाठी शिवानंद हॉटेलचे मालक जय शिवराज झगडे यांनी आम्हाला स्पॉन्सर केलं आहे. त्यांनी आम्हाला त्यांचे खूप खूप धन्यवाद.
पिक्चर कसा? बर बर
आणि पिक्चर खूपच सुंदर वाटला. मुलांना त्याविषयी म्हणजे ज्योतिबा फुले यांनी समाजामध्ये कुठलं काम केलं आहे किंवा सावित्रीबाई फुले यांना म्हणजे शाळा उभारताना किती समाजाचा त्रास सहन करावा लागला, मुलांना तो छान वाटला. म्हणण्यापेक्षा मुलांच्या मनात तो कायम रुजला.
मला तर खूपच आवडला महात्मा ज्योतिबा फुले यांचा आणि सावित्रीबाई फुले यांचा भूमिका खूप छान होती.
ठीक आहे, ठीक ठीक आहे. कसा वाटलं तुम्हाला?
छान वाटला.
ओके, तुम्हाला?
खूप छान.
छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, वस्ताद लहुजी साळव्यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदरचं शरदचंद्रजी पवार महाविद्यालय, या महाविद्यालयात आम्ही सगळे प्राध्यापक आणि आमचे शिक्षकेतर सेवक हा चित्रपट पाहायला आलो. हा चित्रपट आम्हाला तर भावलाच, पण त्यांच्या एकूण जीवनचरित्रावरचा नेमका वेध घेणारा कलादिग्दर्शक झालेला आणि अतिशय चांगला चित्रपट, त्यातल्या भूमिका चित्रपटाने अतिशय चांगल्या केल्या आहेत.
चित्रपट पाहताना असं लक्षात आलं की महात्मा फुलेंच्या जीवनामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या घटना होत्या त्या अतिशय उत्तम प्रकारे मांडलेल्या आहेत. त्यांचा संघर्ष आणि जे त्यांची न डगमगणारी भूमिका, आपल्या विचाराशी ती बांधील राहून आणि प्रत्येक घेतलेलं कार्य तडीस नेण्याची त्यांची जी काही जिद्द होती त्या चित्रपटात दिसून आली. अतिशय चांगला चित्रपट वाटला. 3 तास आम्ही बघितलो आणि चित्रपटामध्ये कुठेही असं अतिशयोक्ती दिसली नाही. जे संघर्ष आम्ही पुस्तकात वाचलो तो संघर्ष त्यांच्या ह्या चित्रपटात दिसलेला आहे.
महात्मा फुलेंनी जो संघर्ष केला आहे तो अतिशय भयानक अशा स्वरूपात संघर्ष आहे.
त्या काळामध्ये जी वास्तविकता मांडलेली आहे ती आजच्या काळाला पाहताना आपल्याला थरार येतो की त्याने त्या काळामध्ये कसं संघर्ष केला असेल, संघर्ष शैक्षणिक क्रांती कशी केली असेल. तरी आजच्या काळाला एक योगदान आहे. यशोगाथा आपल्याला सांगता येईल की महात्मा फुले यांनी सामाजिक सुधारणा चळवळ, त्यांची वैचारिक जिज्ञासा आणि वैचारिक बदल हे आजच्या काळाला घालून दिलेली एक फार मोठी चळवळ आपल्याला सांगता येईल. आणि त्यांचा चित्रपट आम्ही पाहिला सर्वांनी, तर अतिशय चांगला चित्रपट आहे. त्यांचा आशय देखील चांगला आहे, मांडणी चांगली, वैचारिक बदल त्यांनी मांडलेले आहेत. या चित्रपटामध्ये सामाजिक भूमिका अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी मांडलेली आहे. तो आम्हाला सर्वांना चित्रपट तो आवडलेला आहे.
आम्ही सत्यशोधक समाज हा चित्रपट पाहिला. खरोखरच अत्यंत सुंदर असा चित्रपट आणि बऱ्याच वर्षांनी अशी मनाला भावणारे प्रसंग, ज्या ज्या ठिकाणी त्याचं शूटिंग केलं ती स्थळं प्रेक्षणीय स्थळं तर आपण नेहमीच पाहतो, पण ज्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आपलं कार्य केलं ती स्थळं आम्ही ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस नकळत आम्हाला तो चित्रपट भूतकाळात घेऊन गेला. आणि भूतकाळात घेऊन जात असताना आम्हाला असं कळलं की त्या काळात सुद्धा समाजासाठी प्रेरित होऊन त्यांनी समाजासाठी किती चांगल्या गोष्टी केल्या. पण आज कुठंतरी असं वाटतंय की आपण परत त्या गोष्टीपासून दूर जातोय की काय. आणि ह्या ठिकाणी ह्या व्यासपीठावर मला असं म्हणावं असं वाटेल की स्वागत आहे, शाळेची मुलं येत आहेत, छोटी मुलं येत आहेत, पण हायस्कूल आणि कॉलेजच्या मुलांनी, तरुणांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा, कारण खरी जी विचारांची चळवळ आहे ते तरुणांमधून घडत असते. म्हणून हा चित्रपट तरुणांनी अवश्य पाहावा असं मी सर्व तरुणांना पण आवाहन करेल.
यात्री विकास प्रतिष्ठानचे शरदचंद्रजी पवार महाविद्यालय जेजुरी आणि ह्या महाविद्यालयातील सर्व कर्मचारी ह्या ठिकाणी आज सत्यशोधक हा सिनेमा पाहण्यासाठी आलेले आहेत. खरं तर आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय विजयदादा कोलते यांनीच आम्हाला सांगितलं की हा चित्रपट पाहण्यासाठी आपण सर्वांनी आमच्या मुलांसमवेत ह्या ठिकाणी यायचं आहे. तर आमच्या महाविद्यालयाचे काही विद्यार्थी ह्या पिक्चर पाहण्यासाठी सहभागी झालेले होते. त्याचबरोबर हा सिनेमा पाहत असताना खरं तर सत्यशोधक हा जो सिनेमा आहे तो सिनेमा पाहत असताना तो आम्हाला भूतकाळामध्ये घेऊन गेला की ज्यावेळेस आपण पाहतो की पुस्तक वाचणं आणि प्रत्यक्षात ती कलाकृती पाहणं याच्यामध्ये खूप अंतर आहे, की त्या काळामध्ये की कसं हे शक्य झालं, त्यांनी ही शिक्षणाची चळवळ रुजवणं इतकं सोपं नव्हतं. कोणताही विचार ज्यावेळेस समाजामध्ये रुजवायचा असतो त्यामध्ये अनेक अडथळे येत असतात आणि ते अडथळे कसे आले आणि ते कसे पार केले ह्याच्यामध्ये आम्हाला हे दिसून आलेलं आहे की खरं तर ज्यावेळेस सत्य शोधलं जातं त्यावेळेस जवळची माणसंसुद्धा बाजूला जात असतात, हे आम्हाला सिनेमातून दिसून आलेलं आहे. अत्यंत सुंदर सिनेमा आहे आणि ह्याच्यामध्ये विशेषत्वाने सावित्रीबाई फुलेंचा उल्लेख की ज्यांनी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांनी त्यांना साथ दिली, त्याच्यामुळे हे कार्य सहजपणाने त्यांना पुढं घेऊन सोपं झालं असं आम्हाला वाटतं. हा सिनेमा तरुणांनी पाहणं खूप गरजेचं आहे.
मी जे ढोलकीवादक गोविंद कुडाळकर, छगन भाऊ स्मृती मंच या मंचाचा अध्यक्ष, आज या ठिकाणी सत्यशोधक हा चित्रपट मला पाहायला मिळाला, अत्यंत आनंद वाटला. याच्यामध्ये जी इनामके यांचं कला दिग्दर्शन फार आवडलं, संगीत फार आवडलं आणि पिक्चरचं चित्रीकरण बी फार आवडलं आणि काय घेण्यासारख्या गोष्टी पण होत्या महात्मा फुलेंच्या. या सर्व आत्ताच्या तरुण वर्गाने या लक्षात घ्यायला पाहिजे आणि तशी वाटचाल केली पाहिजे अशी मी विनंती करतो. त्या विचारावर पाऊल पुढे चालण्याची एक स्फूर्ती मला येते असा मला आनंद वाटतो.
माझं नाव दीपाली गणेश बागडे. आम्ही पुरंदर कला मंचाच्या सदस्या आहोत आणि त्यामार्फत आम्ही आलो पिक्चर पाहायला, चित्रपट पाहायला. खूप छान वाटला सत्यशोधक हा चित्रपट.
नमस्ते, मी पुरंदर कला मंचची सदस्य आहे. माझं नाव सुप्रिया बागडे, सौ सुप्रिया अमोल बागडे. हा चित्रपट खूप उत्कृष्ट प्रतीचा केलेला आहे.